कानांचं परलं. गाईज इकडे बघा, इकडे रे, दुकानाचं नाव घ्या. ए ये बघ, म्हणजे कहो ना प्यार पिक्चर बघायला आल्या, किरकिन बसल्या. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गाईस, काल आपला बर्थडे झाला, खूप भारी सेलिब्रेशन झाला, मजा आली काल. आणि भरपूर जणांनी विश सुद्धा केलेला आहे आणि भरपूर जणांनी इन्स्टाला, व्हॉट्सअपला खूप साऱ्या हॅपी बर्थडेचा मॅसेजसुद्धा केलेले आहेत. सर्वांना रिप्लाय पण द्यायचे आहेत, अजून रिप्लाय दिला नाही, कारण की काल बर्थडे सेलिब्रेशन करू का रिप्लाय देत बसू. तरी पण भरपूर जणांना, जेवढे इन्स्टा यूट्यूब फॅमिली भरपूर लोकांना म्हणजे मी रिप्लाय दिला. तर आज आहे शूट, आता उठला आणि चाललो शूटला. बाई बघा, बड्डे झाला लगेच दुसऱ्या दिवशी शूट. अजून तीन चार शूट आहेत आता आपले, करू आपण यावर्षी. बघा गणपतीचं गाणी तुम्ही नक्की बघा, सर्व गाण्यांना प्रेम द्या आणि असेच माझ्यासोबत तुम्ही कायम राहा बस. तर चला आता मम्मी पप्पांचं दर्शन घेऊ आपल्या आणि निघतो आपण आपल्या कामासाठी. तर चला गाईस, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आणि गणपती बाप्पा मोरया. खरंच दरवर्षी पण, गेल्या वर्षी पण आपले नऊ ते दहा गाणी आले होते आणि या वर्षी तर अकरा तर बारा असतीलच असं वाटतंय मला. म्हणजे अकरा नाही मी अजून मोजला, तरी चार गाण्यांची शूट झाले, चार गाणे अजून पडायचे आहेत. अश्विनीचा पडायचा अजून एक, तो माझा सहा, अजून प्रतीक म्हात्रेचा आहे, मयूर नाईकचा आहे, सोनाली भोईरचा, भरपूर जणांचे असे गाणे आहेत. तर चला आता कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. मला कॉलसुद्धा आलेला आहे, मी निघतो आता.
जामच रेडी झाली.
असतंच का जाम रेडी झालीस का?
बघ.
अरे पण काही ह का नाही?
काय?
हा नऊचा शूट, मेकअप करायला तुम्हाला किती वाजलं?
हा मग. हा मग बारा बोललेलं.
साडे बारा. साडे बारा वाजलं तुला.
ठीक आहे ना, ऍडजस्ट चांगली दिसते ना मी?
हा राजबारी वहिनी बनायचा ना आमची.
हा मग बस ना. हा, मग चालेल.
टाइम जायचा. लोकेशन घे ना तो.
तिला आमची वहिनी बनवायचं आहे.
कसं आहेस मॅक?
मस्त मजेत.
आणि
रागवलं माझ्यावर?
लोकेशन घे ना.
याने बी टाइमपास केले, जाम टाइमपास केले गाईच.
मी काहीच टाइमपास नाही केले. मी काहीच नाही केले.
हा आता ते तिथे तिथं कॅमेरा करणार होतो, म्हणजे लेडी ट्रॅफिक हवालदार होते, दीड हजाराची फाईन मारली उजरालाच.
मेकअप वालीनी टाइमपास केले. आम्हाला लोकेशन चुकीचा पाठवलेला.
खरं
आता आम्हाला डबल पैसे घ्यायला लागतील पेमेंट वाल्याकडून.
डबल पैसे घ्यायला लागतील आता तिकडे.
तो लोकेशन घे, कुठे जायचं आपल्याला?
ए श्रुती, लोकेशन दिले का त्यांनी?
नाही पाठवलं, कॉल कर ना.
शाबाश.
नाही पाठवला,
समा सांगता
नाही.
थांब पाठवता.
फोन कर.
पोचलो लोकेशनला, पोचलो एकदाशी बाबा.
तुझी बनवून पाहिजे.
सगळं ब्लॉग तुम्हाला शूटचं आणि दोन बड्डेचं बघायला भेटलं, अजून बड्डेचं ब्लॉग बघायला भेटेल. ही आमची नवरीबाई कशी नटून आली बघा बाबा. चप्पल बघ, नवारी घेतली आणि चप्पाली बघ.
काढायची आहे.
चप्पाली.
रेग्युलर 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 घालते, रेग्युलर
हा हो ना बाई, राहून दे बघ.
ठीक आहे ठीक आहे ठीक काढू आपण.
गंटन केलं होतं नवऱ्याने.
चांगली मोठी गेले बाबा. हारवा ना कानांचं. नटकट नटकट नजर चांदणी टकमक मक मक.
मस्त.
आता या चेहरा बघून ठेवा नाही का?
अरे
होय, हा चेहरा बघून ठेवा, संध्याकाळ होईपर्यंत पण चेहरा बघा.
हो
अशीच आमची मेकअप आर्टिस्टची मेकअप खूप चांगली आहे,
बघू बघू,
हो
अशीच राहते.
समजल समजल.
भाई, तारीफ करील दोन्हीच नाही केले ना शेवटी.
हो.
हा
हा चला चला, आम्ही चाललो घरात. अरे घर ना बाई, ते लिफ्ट आलं येऊन दोन माणसं पण नाही वाटत राहणार.
घर नाही लिफ्ट.
काही बाई, लिफ्ट मध्ये किती माणसं राहते?
हे फ्लोअर किती
हे बघ,
एक काम करू का, ते सलमान खानच्या सारखं बसू किती मी तो माहित आहे ना कुठला
कला कधी
वॉन्टेड वॉन्टेड पिक्चर मध्ये, हा वॉन्टेड मध्ये तिकडे बसत तिकडे बसत.
वॉन्टेड picture मध्ये. हा किती मजल्यावर सांगले यायला?
चौथा चार
चारशे चारशे बेचाळीस.
चारशे बेचाळीस, गाडी नंबर चारशे बेचाळीस.
आणि लवकरच गणपती येतोय, ते गणपती तयारी चालू चालू झाले का नक्की सांगा कमेंट मध्ये आम्हाला पण. आमच्या माझ्या घरी पण गणपती असतं, आम्हीच्या घरी पण गणपती असतं.
हो,
माझं पण असतो
येस, इथे
हे जे दीड दिवसात असतं. आणि सिद्धेशांच्या मामा तर चौदाचे आहे ना?
चौदा दिवसाचा असतो. सगळ्यांचे दीड दिवस आहे यावर्षी.
का कोण मिळाला आता तुमचं?
चाकला तो
हा ना, आमचं वारलंच म्हणून.
ये ये काही पण रूल असताय की भाई, जे घरान गणपती मरत ना ते घर घरान ठीक आहे, बाकीचे घरान कशाला असा पाहिजे?
आज आमचे कुठे
हा हे भर्जीला मी आता एक फोन करताना सांगता भाई, हाऊस वर्षांच्या एकदा गणपती येतं, हाऊस माऊस करू दे सगळ्यांना. हा डोकरा डोकरी मेला तर लगे असं काही. चला तर आता गणेश पूजन चालू आहे आणि आता आम्ही पाया पडतो आणि शूटला चालू करता. आणि इकडं रिहर्सल चालू आहे. पाच पाचच्या जागा आठ वाजतील वाटते. एकदम नॉर्मल काम आहे, पण कटिंगच्या स्टेप दिल्या संपला विषय संपला. हा
कटिंग तिला भारी वाटला का?
हा ना, करा करा. चला गणपती बाप्पाचे पाया पडतो आणि शूटला चालू करता. श्रुती पाया पार, नीट पाया परा. गाई साडेआठ वाजल्या, एक पण टेक ना झाला, एक पण टेक ना झाला.
आई तुझा ब्लॉग चालू आहे?
डायरेक्ट जावाला येतला आता नाही इलाज. इकडं भाईनी
मी सरप्राईज होतो, तुझा ब्लॉग चालू.
हा
अरे तुम्ही गाडी घेतलेला ना नंतर आता डायरेक्ट
हा हा ऐक करशील, सात तासांची अजून एक टेक नाही. इथं पनीर भुर्जी खाऊन यांचा दिवस चालले. ही बिचारी थकली थकली, मेकअप उतारली तिची.
मेकअप नव्हता.
नाही मेकअप
मी पण उतारलो अक्का.
ते उतरला बघू.
हे बघ इकडं बघ
ये बघ, आखी तंदुरी बिर्याणी घालीत असनी. हे बिर्याणी भारी आहे का?
भाई, भूक लागली.
असं दिसते भारी
बिर्याणी भारी आहे.
समोर
काय. हा हो ना, इथं आमचं
पुरव भांडे बोलता मी.
हे बघा, इथं व्हेज आहे आमची पनीर बिर्याणी, इथं पनीर, इथं श्रुतिकापती.
हा बोला दादा. असा असा असा.
श्रुतिकापती श्रुतिकापती.
गाईज अकरा वाजता आम्ही आले आहो आणि तुम्ही किती वाजता आल्या? बारा वाजता.
अरे यांच्या पायथा लेट झाले, आवरा टाइम झाले यांच्या.
वाजले हा सात तास सात तास लागले ना डान्स शिकायला, काही हरकत नाही.
तू नऊ वाजता आले? अरे नऊ वाजता का आले माहिती आहे का? नॉवेल्टी मध्ये ना दुकान बंद होता, तर दुकान उघडला अकरा वाजता, म्हणजे घंटा आणायला.
नंतर बघ ना, याला लुटला ना बाबा.
गणपती एकवीस दिवस सुखान जातील ना.
कुठे ती मग तीस चाळीस लाख रुपये प्रत्येक कंट्री जमा करायला भेटतील नाही का?
तुमचे काय समस्या आहे का ब्लॉग मध्ये यायची?
याची समस्या का माहिती का?
हा
नुसतं मधी नेता टेक चालू झाला
तुम्हाला एक काम करता, बांधून ठेवू का? रुपांश भाई डोका दुखतो त्याचा.
हा का तुम्हाला ऍड्रेस अशी चालत नाही का?
<laughs> चला तर आता आपण शूट चालू करायचा का? किती वाजतील? बारा. मग बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हा, तर आता आमचा बा- आम्ही बाराला आल्या, आता नऊ वाजता आमचा शूट चालू होणार आहे. पहिल्यांदा आयुष्यात काहीतरी घड ह्यो रस्ता नाव, रात्रीचा नाव.
कुठला नाव? रात्रीचा नाव. हा रात्रीचा नाव.
हा, आयुष्यात पहिली बार ह्यो असा शूट बघला मी. तिकडे बघ, सिंगर आधीच पळाला, त्याला माहित आता बिल माझ्या नावावर पाटेल. तर चला आता मजा मस्ती केली आम्ही, नाही तर गणपती बाप्पाचं पहिले दर्शन जाऊ दे भाई.
चला असू द्या, बाय. आणि मग तू नको जेऊ.
गणपती बाप्पा
सगळे तुमचे व्हिडिओ बघतो.
सगळे जण व्हिडिओ बघता. किती वाजता जेवायला भेटला त्या बी सांगा. साडे दहा वाजता आयला. किती वाजता? बारा वाजता आल्या आणि दोन वाजता गाईच्या ना जेवायला बघा. पण मेकअप काही अजून हटली ना यांची, तशीच आहे. पैसे वाटते जास्त दिले का? हा हा.
बोल बोल, रिहर्सल करते.
नाही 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 तू ब्लॉग तुम्ही तुम्ही ब्लॉग घेतला असं ब्लॉग मध्ये नको दाखवू.
कर कर रिहर्सल कर कर कर.
नको लोक बोलतील मग.
बघा आमचे जे इन्फ्लुएन्सर असतात ना, वन टेक देतात ते, फक्त मला सोडून सर्व वन टेक देतात. आता श्रुतीला आली आहे बाईट. ॲक्च्युली ती जाणार आहे येत्या एक सप्टेंबरला दुपारी एक वाजता वा एक वाजता बाराचा एक ठीक आहे.
बारा वाजता. तू बारा बोललास.
मी श्रुती पाटील दुपारी एक वाजता, एक बोलू का बारा बोलू? बोल.
बारा बोलला पटकन.
ठीक आहे, आता श्रुतीची बाईट मी देतो बघा, कारण श्रुती आणि मला बघा. नमस्कार, मी श्रुती पाटील. दुपारी बारा वाजता येत्या एक सप्टेंबरला परेल वर्कशॉप इथे मी येत आहे वाडी बंदर वसाहत गणेशोत्सव मंडळ बाप्पाच्या आगमनाला.
हे काय,
आणि पुढचा ही बोलणार आहे, बोला आता एवढा
तुम्ही पण या, मी पण या.
<laughs> संपला, इसमें ही खतम ना.
मग
ए कॉपीराईट लागेल ना रे आम्हाला आमच्या ब्लॉग मध्ये.
मी काढून देईन.
हा हा नाही तर नुसता म्युझिक वाजवतो मधी मधी आधी मधी. आणि गाईज इथं बघा, वाडी वाडी बंदर वसाहत, वाडी बंदर वसाहत.
काय येत आई ठेव उगाच.
चुकीचा वर्ड पकडतील लोक.
नाही नाही, कसा चुकीचा अरे सॅमी सॅमी बोल. वाडी बंदर वसाहत.
वारी बंद वसाहत,
अरे र नाही, ड ड वा वसाहत परेल वर्कशॉप.
वारी बंद वसाहत परेल वर्कशॉप.
मी पण येते, तुम्ही पण या.
मी पण येतो, तुम्ही पण या.
मी श्रुती पाटील.
नको मी काय सॅमी कालन मी कुठे टीव्ही बनवू.
बोल ना बोल.
नाही नाही, तू बंद कर.
मी घर बांधेन ना तेव्हा मी एसी लावणार नाही घरात.
का?
मुताला येतोय मुतखडा, मुतखडा ना त्याला.
ए तोपर्यंत मी ऑपरेशन करीन बाई.
भाईरा आता मी ना थोड्या टायमामध्ये याला स्कॅनर बनवणार त्याच्या नावाने. जर यांनी या महिने भरत नाही केला ना गाईज, आमच्या सॅमी कालांना बावीस एम एमचा मुतखडा झाला तर कोणी हेल्प करा, डोनेशन, तेव्हा तरी ऑपरेशन करेल.
ए हे मी बसूनच ते.
पैसे आहेत, सर्व गोष्टी आहेत, पण त्याला भीती वाटते ऑपरेशनची. ऑपरेशनची भीती वाटते त्याला. असं वाटतं का बावीस एम एमचा खडा असा निघून जाईल, पण असं नाहीये.
सिरियसली
मला एक सांगा, कमेंट करा, कमेंट. याचा मुतखडा का कोणाकडे औषध बिषध असेल ना बावीस एम एमचा, तर तुमच्या गावात तुमच्या आजूबाजूला काय असेल काहीतरी अशी चुटकी किंवा काय मसाला किंवा औषध असेल ज्यांनी नाही का, कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो. पण इलाज व्हायला पाहिजे का, नुसता हवाबाजी नको.
पोचतो पोचतो.
आणि इथं आपला वाडी बंदर. <laughs>
तू फोन ठेव त्याने की मी व्हिडिओ बनवून देऊ शकते. आपल्याकडे टाइम कमी आहे.
चला ही टेक देते आणि थोडासा हिचा रिहर्सल घेतो मी. बाकीचा हिच्या पोस्टवर, इन्स्टा पेजवर जाऊन तुम्ही पाहू शकता श्रुती पाटील आणि खाली आहे श्रुती मंगेश पाटील, असं पूर्ण नाही, वरती श्रुती पाटील आणि सॅमी बोलतो श्रुतिका पाटील,
हा, सॅमीसाठी श्रुतिकांत, तुझ्यासाठी.
श्रुती मंगेश पाटील.
तुला काय बोलतो मी. चला तर आता आम्ही इथे रजा घेतो गाईस. तर चला. ए कसं वाटलं तुला शूट? वोटिंग ना आली तरी अंगठा करत. दीड हजार घ्यायचा ते लाडकी बहीण योजना लवकर. कोणला कोणला भेटले तर दीड हजार नाही भेटले ग? राहू द्या. कोण दीड हजार भेटले ग? हा कोणला भेटले दीड हजार? हा शेट आहे ना, शेट द्या दीड दीड हजार आजचा देणार. हा साड्या घेऊन देणार दीडशे वाल्या के सात पस्तीस वाल्या. बाई इथं पस्तीस वाल्या दुकानाचं नाव पण जरा जा ना रे, दुकानाचं नाव द्या. ए ये बघ कहो ना प्यार पिक्चर बघायला आल्या किरकिन बसल्या.
रोहित रोहित
ए आलं ल ल ल ल गाई ये गोट्यानी आमच्या बाबू. ए अरे इकडे कुठे बघते, इथं बघ इथं बघ. दीदी हे का दादे? दाद्या दाद्या दाद्या. मग हास हास रे हास. काही ना असं तर नाराज वाटत. चला हा
सगळे गाणी येतात.
<laughs> हा भेटलं तुम्हाला? भेटलं ती नशीब ना तर बाबा या आवरा बघून कोणी कमेंट केली ती. हा ते दादा तुम्ही शेड आज बरोबर मग आम्ही नाही घेतले होते तीन हजार, नशीब बर. नको ना ना तर इकडं बघ याना असं झाले लाडका भाऊच कवा येत म्हणजे गावठी प्यायला मोकले. नक्की शेअर करा उद्या, नक्की तुम्ही ब्लॉग बघा, बघायला विसरू नका. कानांचं परलं गाईज इकडे बघा, इकडे बघा, कानांचं परलं आणि कानांचं मग कानांचं परलं.
काय पकडून ठेवायला लागलं नशीब डान्स झाल्यावर
थांब, यो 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 गावला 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 भाई गावला. लासीन बाकी नाही, आपला गाणी फायनल झाले. आता दुसरा गाणी आहे ना तो ठेवले तुमच्यासाठी नक्की. हो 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 डन डन डन. दमले ना तुम्ही? जेवून जा परत एकदा. चला गाईस भाई केव्हा आपला गाणी रिलीज होणार आहे? नक्की ग. आपल्या युट्यूब चॅनलचं नाव ग? सिंगर दिनेश भोसले. नक्की गाईस चॅनलला सबस्क्राईब करा आणि गाणी बघायला विसरू नका. भाईचा गाणी लय भारी आहे. अरे.